Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मतदार जनजागृतीसाठी तापडिया मॉलमध्ये सेल्फी पॉईंटचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते उद्घाटन. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमांतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून शहरातील तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला आहे. या सेल्फी पॉईंटचा आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. अमरावती लोकसभा निवडणूक येत्या शुक्रवारी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकटी करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन करण्यात आले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मनपा आयुक्त देविदास पवार, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर कैलास गोडके, तापडिया सिटी सेंटर मॉलचे संचालक मधुकर लड्ढा, अनुपमा लठ्ठा, डागा समूहाचे व्यवस्थापकीय संचालक राजेश डागा आदी उपस्थित होते.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.